ऑलिंपिकवीर स्वप्निल कुसाळे याच्या स्वागत मिरवणुकीत पोलिसांकडून काही माध्यम प्रतिनिधींना धक्काबुक्की करत अपमानास्पद वागणूक देण्यात आली. त्यानंतर या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. हा कार्यक्रम स्वप्निल कुसाळेसाठी होता की शासकीय अधिकाऱ्यांना मिरवण्याचा कार्यक्रम होता, असा प्रश्न माध्यम प्रतिनिधींनी उपस्थित केला. तसंच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या वर्तनाबद्दल मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली जाईल असं सांगण्यात आलं. नेमबाज स्वप्निल कुसाळे याची आज Kolhapur आतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचं वार्तांकन करणाऱ्या काही पत्रकार आणि छायाचित्रकारांना पोलिसांनी अरेरावी केली. दैनिक Sakal चे ज्येष्ठ photographer BD Chechar, cameraman Nilesh Shewale, Shrikant Patil यांच्यासह काही पत्रकारांना पोलिसांनी धक्काबुक्की करत अपमानास्पद वागणूक दिली. त्यानंतर सर्वच पत्रकारांनी संघटित होऊन तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. माध्यम प्रतिनिधींना धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा निषेध नोंदवण्यात आला. तसंच खासदार dhananjay mahadik आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या निदर्शनास ही बाब आणली. या दोन्ही नेत्यांनी पोलिसांच्या वर्तनाविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्रकारांच्या भावना कळवण्यात येतील असं सांगत दिलगिरी व्यक्त केली.
जो पत्रकारांच्या बाबतीत झालेला जो व्हिडिओ आपण मला दाखवला, मी त्या ठिकाणी होतो, पण मलाही कधी आणि कुठं झालं याची कल्पना नाही आहे. माहिती घेईन, पण निश्चितच मी सांगेन की आज हा चांगला दिवस आहे. प्रशासनाने अशा पद्धतीची भूमिका घ्यायला नाही पाहिजे होती, परंतु मी सर्व याची माहिती घेऊन या संदर्भात प्रतिक्रिया देईन. गरज पडल्यास उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर सुद्धा हा विषय घातला जाईल. कुठल्याही पत्रकारांचा अवमान करणं हे आमच्या याच्यात बसत नाही आहे. तरीसुद्धा काही घडलं असेल तर प्रशासनाच्या वतीनं मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि या संदर्भात उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भात माहिती मी निश्चित आज देईन.
मला ही गोष्ट कळालेली आहे आणि पालकमंत्र्यांनी जर आपली दिलगिरी व्यक्त केली तर माझी पण आपल्याला विनंती आहे, मी देखील दिलगिरी व्यक्त करतो की असं काय घडणं हे चुकीचं आहे. उद्याच्या कार्यक्रमाची जबाबदारी आपण घेणार आहे, पण इथनं पुढे देखील या घटना घडू नयेत याचं आपण निश्चितपणे मी सीएम साहेबांशी बोलणार आहे.
दरम्यान आज सायंकाळी 4 वाजता Kolhapur प्रेस क्लबमध्ये पत्रकारांची बैठक झाली. यावेळी पोलीस निरीक्षक तानाजी सावंत आणि रवींद्र कळमकर यांनी प्रेस क्लबमध्ये येऊन झालेल्या घटनेबद्दल दिलगिरी व्यक्त केली. मात्र सर्वच पत्रकारांच्या तीव्र भावना होत्या. सुमारे 2 तास प्रेस क्लबमध्ये झालेल्या बैठकीत पोलिसांच्या दादागिरीबद्दल अनेकांनी नाराजी व्यक्त केली. तसंच गुरुवारी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला.